दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगाव यात्रा ओळखली जाते. यावर्षी माळेगाव यात्रामध्ये भरपूर या ठिकाणी लोकसंख्या आली आहे, भाविक भक्त आलेले आहेत. तर आपल्या ग्रामपंचायत मार्फत मागच्या वर्षी आणि बऱ्याच वर्षा अगोदरपासून सुद्धा शौचालयाच्या त्या ठिकाणी महत्त्वाच्या त्या ठिकाणी अडीअडचणी होत्या, तर यावर्षी त्या सुटल्यात का?
नक्कीच आपण खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये आज यात्रेचा दुसरा दिवस. काल खंडेरायाची पालखी पूर्ण यात्रेला येडामाती काल पूर्ण पालखी झालेला आहे. आज यात्रेचा दुसरा दिवस. आपण पाहता की गेल्या वर्षी ज्या यात्रेमध्ये सुविधा होत्या, ज्या असुविधा होत्या, समस्या जाणवल्या, त्या समस्या सोडवण्याचा यावर्षी आम्ही परिपूर्ण ग्रामपंचायत असो, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांनी पूर्ण काटेकोर प्रयत्न केलेला आहे. गेल्या वर्षी आपण संडास बाथरूमचा विचार जर केला तर यावर्षी नवीन 5 शौचालय आणि जुने 4 आणि मोबाईल टॉयलेट असे 3, एकूण 12 शौचालय आज चालू केलेले आहेत.
अजून तुमच्या या ठिकाणी अजून असं नाही झालं, CCTV कॅमेरे बसवतात, तर CCTV कॅमेरे किती आणि कुठे कुठे बसवतात आणि याच्यामध्ये नेमकं महत्त्वाचा भाग कोणाचा, जिल्हा परिषदचा आहे का ग्रामपंचायतचा?
नाही, यात्रा हा मेन कसं आहे, यात्रा ही तिन्हीच्या संयुक्त विद्यमाने भरते. जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने ही यात्रा भरवली जाते. म्हणजे प्रत्येकाला दिलेले वाटून काम आहे, ते कामं करून ती यात्रा भरवली जाते. मग याच्यामध्ये जिल्हा परिषदचा रोल आहे, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत आपले आपले जे रोल आहेत त्या पद्धतीने ते निभावत असतात. CCTV यावर्षी आपण गेल्या वर्षी ज्या चोऱ्या झाल्या, यात्रेमध्ये जे अनुचित प्रकार घडू नये आणि यात्रा सुरक्षित राहावी या दृष्टिकोनातून आम्ही मुद्दा उपस्थित शिव मॅडमकडे केला होता ग्रामपंचायतने, आणि ग्रामपंचायतनं ते पूर्ण ग्रामपंचायतनं जेवढ्या जेवढ्या मागण्या केल्या शिव मॅडमकडे, त्या शिव मॅडमनं आम्हाला पूर्ण दिलेल्या आहेत. आणि आज घडीला पाहतो यात्रेला स्वच्छ पाणी आहे, फिल्टरचं पाणी चालू आहे. लाईटच्या बाबतीत जर विचार केला तर पूर्ण लाईट, असं एकही यात्रेचं कोणतं ठिकाण नाही तिथं अंधार नाही, प्रत्येक ठिकाणी उजेड आहे. आणि यात्रा सुरक्षित राहावी म्हणून 16 CCTV कॅमेरे लावलेले आहेत.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की दरवर्षी आपली यात्रा करमुक्त असते, यावर्षी आहे का?
नक्कीच यात्रा ही करमुक्तच आहे, आपण पहिल्यापासून पाहतो. पण आपण त्याच ह्या व्यापाऱ्याला या ठिकाणी होता, पुढल्या वर्षी त्याच ठिकाणी राहावे म्हणून एक 200-300 रुपयाची आपण पावती फाडतो, कर छोटासा, ते फक्त वसूल करतो. त्याच्या व्यतिरिक्त दुसरेही कोणताही कर वसूल केला जात नाही.
आमदार साहेबाला डावललं जाते असं काही बोलण्यात येतं?
नाही, चुकीचं आहे. यात्रा ही सर्वच बाबतीत घेतले तर सर्वांना दिले, मग हे राजकीय पुढारी असो, अधिकारी असो आणि स्थानिक लेवलचा सगळ्याला घेऊन यात्रा चालली. यात्रा ही विशिष्ट कोण्या पक्षाची, कोण्या कार्यकर्त्याची, कोण्या वैयक्तिक नावाची नाही, ही देवाची यात्रा आहे. आणि इथं भक्तगणाचे, इथं हौसे नवसे गवसे सगळे येतात. त्याच्यामुळं कोणाला डावळायचं, कोणाला हे करायचं असा इथं प्रकार कधी घडला नाही. आता या जिल्हा परिषदच्या पत्रिकेमुळे दरवर्षी असं म्हणतात की अडचणी येतात, पण नाही, चुकीचं आहे. सगळ्याला मान सन्मान इथं दिला जातो. आणि माळेगाव यात्रा असा देव खंडेरा इथं सगळ्याचाच मान सन्मान करून वाटला होतो.
पुढच्या वर्षी काय काय तुम्हाला बदल करायचे आहेत त्या ठिकाणी, तुमच्या काय त्या ठिकाणी प्लॅन्स
नक्कीच यावर्षी आता यात्रेचा दुसरा दिवस आहे. या चुका आम्ही लिहून ठेवतो किंवा या यात्रेमध्ये आपल्याला काय चुका आल्यात, काय अडचणी आल्या, त्या अडचणी आपल्याला काय सोडवता येतील पुढल्या यात्रेमध्ये, या पद्धतीने आम्ही नियोजन लावलेलं आहे. आमचे ग्रामविकास अधिकारी असो, आमची पूर्ण बॉडी असो, उपसरपंच, सगळं सदस्य, गावकरी मंडळी, आम्ही यात्रा झाल्यानंतर परत यात्रेमध्ये आता आम्ही फिरून पाहतो कुठं काय अडचण आली आहे, कशा पद्धतीने आहे आणि ती कशी सोडवता येईल, याच वर्षी कसं सोडवता येईल हे प्रयत्न करतो. जर यावर्षी सुटली नाही तर पुढल्या वर्षी आम्ही नक्की ते सोडून यापेक्षा या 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 गेल्या यात्रेपेक्षा ही यात्रा भव्य दिव्य होत आहे हे आम्हाला समाधान आहे.
यावर्षी जेवढे त्या ठिकाणी कष्ट CO मॅडमने घेतले, तर CO madam विषयी आपलं काय म्हणणं आहे? तुम्ही या ठिकाणी ग्रामस्थ आहोत किंवा या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच ॲक्टिव्ह म्हणजे एखादा अधिकारी जर ॲक्टिव्ह आपल्याला भेटला आणि त्या अधिकाऱ्यांचं काम, शिव मॅडम ॲक्टिव्ह आहेत. शिव मॅडमनं 6 महिन्यापासून माळेगाव यात्रेचं प्रोसेस चालू केलं. शिव मॅडमनं प्रत्येकासोबत, आमच्यासोबत आजही कॉन्टॅक्टमध्ये जर एखादी अडचण असेल तर एका मिनटात SMS याला केला जातो. मॅडम असं असं आहे म्हणलं की मॅडमचा एका मिनटात रिप्लाय येतो. म्हणजे प्रत्येकासोबत यात्रा ही एखाद्या देवाची सेवा कशी करायची या पद्धतीने मॅडम सेवा केलेली आहे. मॅडमनं मेहनत घेतलेली आहे आणि मॅडमच नाही तर सगळे अधिकारी, मग कलेक्टर साहेब असो, खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, शिव मॅडम असो, सगळे खाली जिल्हा परिषदचे प्रत्येक विभागातले विभाग प्रमुख असो, कर्मचारी असो, ग्रामपंचायत, पंचायत समिती, गावकरी या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ आज जी यात्रा भव्यदिव्य होते ह्या सगळ्या मेहनतीचं फळ आहे.
घोडे बाजारविषयी त्या ठिकाणी असं सांगत होतं की घोडे बाजारचे काही कर्मचारी प्रशिक्षित करण्यात आले होते, तर नेमकं कसं काय प्रशिक्षित करण्यात आले होते, त्यांना कुठं पाठवण्यात आलं होतं बाहेर?
नाही, आपण पाठीमागं असा विषय केला होता की मी बैठकीमध्ये उपस्थित केला होता, यात्रा नियोजन बैठकीमध्ये, किंवा सारंगखेडा इथं एक घोड्याचा बाजार भरतो आणि चांगला भरतो. त्या ठिकाणी ज्या घोड्याला सुविधा आहेत त्या सुविधा पाहून तिथं ज्या ज्या सुविधा दिल्या जातात घोड्याला, त्या सुविधा आपल्या माळेगावमध्ये कशा घेता येईल यासाठी आम्ही विनंती शिव मॅडमला केली होती की ग्रामपंचायत जिल्हा परिषदची एक टीम तुम्ही सारंगखेड्याला पाठवा, तिथला अभ्यास करून येऊ द्या आणि माळेगावला तिथं सुविधा देता येईल. त्या पद्धतीने मॅडमने एक टीम पाठवली. तिथले लोक इथं येऊन जे कर्मचारी होते ते गेले आणि इथं ज्या अडचणी आहेत त्या आम्ही निवळण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आहे, यात्रा नियोजनबद्ध होत आहे, यात्रा भव्यदिव्य होत आहे. या तुमच्या माध्यमातून मी सर्व भावी भक्तांना, मग माळेगावच्या खंडेरायांच्या जे पूर्ण भावी भक्त यात्रेप्रेमी आहे, सगळ्याला विनंती ग्रामपंचायतमार्फत, गावामार्फत विनंती करतो की यात्रेचा भव्यदिव्य अशा यात्रेचा त्यांनी आनंद घ्यावा आणि यात्रेला येऊन एन्जॉय करावा ही विनंती करतो.